तर बघा, असा Engine आहे शिपचा आमच्या. कमेंट करा, तुम्हाला काही समजतं का याच्याबद्दल? काय मेडिकल लॉकर आहे आमच्या शिपचा हा. सर्व मेडिकलचं सामान इकडं. ओ मत दिखाओ. तर बघा, असं हॉस्पिटल आहे. तर असं हॉस्पिटल आहे, दोन बेड्स आहेत, इथं ऑक्सिजन सिलेंडर आहे. तर बघा, असे इकडे आम्ही सर्व राहतो. नेव्हिगेशन ब्रिज तेव्हा सर्व ऑफिसर लोक राहतात. तर मित्रांनो, मी आता सध्या आता आहे शिप ऑफिसमध्ये. तर शिपचं आमचं ऑफिस आहे, म्हणजे तो कॅप्टनचं ऑफिस आहे, तो चीफ इंजिनियरचं ऑफिस आहे. बट इथं कोणच येत नाही. ती बाहेरचे लोक आलेत नाही, ते इकडेच राहतात, खातात पितात. बघा, असा खूप रूम्स आहेत खूप. ते स्मोकिंग रूम आहे तिकडं पण. बघा, असे रूम आहेत. हा एक चेंजिंग रूम आहे, म्हणजे इथे चेंजिंग करतो आम्ही सर्व बॉयलर सूट वगैरे. हे बघा, इधर आहे हॉस्पिटल. तुम्हाला आता मी माझ्या शिपचा हॉस्पिटलमध्ये, शिपमध्ये आमच्या हॉस्पिटल पण असतो. म्हणजे if any emergency, कोणाला पण काय पण झालं तर असे पुरेसे इक्विपमेंट आहेत आमच्या आहेत शिपमध्ये, ते म्हणजे त्यांना नॉर्मल असं काय झालं तरी पण असं आणू शकतो हॉस्पिटलमध्ये. तर बघा, असं हॉस्पिटल आहे. तर असं हॉस्पिटल आहे, दोन बेड्स आहेत, इथं ऑक्सिजन सिलेंडर आहे. तर हे बघा, काय काय माहिती नाही. हे दोन बेड आहेत. हे ऑक्सिजन आहे, हा ऑक्सिजन आहे. तर हे बघा, स्ट्रेचर पण आहे खाली, म्हणजे कोण पोरगा पडला, कोण पडला, म्हणजे असं फॉल डाऊन वगैरे झालं तर स्ट्रेचर पण आहे खाली. तर बघा, असा असा हॉस्पिटल आहे आमच्या शिपचा, छोटासा एकदम दोन बेडचा. तर तुम्हाला आता शिपचा आमचा मेडिकल पण दाखवतो. मेडिकल रूम पण आहे आमच्या शिपमध्ये, छोटासा लॉकर आहे, मेडिकल लॉकर. तर तुम्हाला आता हॉस्पिटल दाखवला तर तुम्हाला मेडिकल दाखवतो. चला, तर तुम्हाला आता आमच्या शिपचा मेडिकल लॉकर दाखवतोय. बघा मेडिकल बघा, छोटासा असा मेडिकल आहे. तर कोणाला गोळ्या वगैरे पाहिजे असेल ते इथं घ्यायला. मेडिकल लॉकर आहे आमच्या शिपचा हा. सर्व मेडिकलचं सामान इकडं. ओ मत दिखाओ. दे. आमच्या शिपचा लॉन्ड्री रूम. तर आम्ही शिपवरती कपडे कसे धुतो, तर त्याला ते पण दाखवतो तुम्हाला, लॉन्ड्री रूम कसं आहे, काय आहे ते. बघा लॉन्ड्री रूम.
हे बघा, हे लॉन्ड्री आहेत. तर दोन लॉन्ड्री रूम आहेत आमच्या शिपवरती टोटल. म्हणजे हे आहे ते म्हणजे सिव्हिल, म्हणजे असे नॉर्मल कपड्यांसाठी आणि एक इथे लॉन्ड्री अजून एक खाली आहे लॉन्ड्री रूम. ते म्हणजे बॉयलर सूट वगैरे असतात, म्हणजे वर्किंग कपड्यांचे, म्हणजे आपण कामाच्या वेळेला आम्ही कपडे घेतो त्याचे, म्हणजे बॉयलर सूटचे. म्हणजे दोन असे लॉन्ड्री रूम. ते हा एक आहे, इथे दोन दोन मशीन आहे आणि ते इस्त्री आहे. तर अजून खालचं पण दाखवतो आता, दुसरं पण दाखवतो तुम्हाला. तर हा बघा, अजून एक लॉन्ड्री रूम आहे. हा बघा लॉन्ड्री आहे, एक, दोन, तीन, चार. टोटल अशा चार लॉन्ड्री आहेत आमच्यामध्ये. म्हणजे टोटल आहे 23 क्रू ना. मग काय आम्हाला काही कपडे धुण्याची आम्हाला गरज नाही पडत का स्वतःहून कपडे धुवा, काय नाही. मस्त लॉन्ड्री जाऊन कपडे टाकायचे फक्त, जाऊन तिकडे सुकत टाकायचे. बघा, तिकडे अजून आतमध्ये रूम आहे, तिथं आतमध्ये कपडे ड्राय होतात. <laughs> तिकडे पण मशीन लागलेली, म्हणजे हवा येते वरनं. तर आता आपण आहे अप्पर डेकवरती. तुम्हाला आता सर्व दाखवत दाखवत तर आलो मी, आता अप्पर डेकवर दाखवतो तुम्हाला. तर चला, अप्पर डेकवर दाखवतो. तर तुम्हाला आता लॉन्ड्री रूम दाखवला, हॉस्पिटल दाखवला, आता तुम्हाला दाखवतो आम्ही एअर कंडिशन रूम. म्हणजे आमच्या शिपमध्ये AC कशी येते ते दाखवतो तुम्हाला. एअर कंडिशन रूम बघा, हा एअर कंडिशन रूम आहे. बघा AC. पूर्ण AC आहे, म्हणजे थंडी थंडी हवा आहे, पूर्ण थंड वाटते. एअर कंडिशन रूम आहे हा. इथून आमच्या शिपला पूर्ण सर्वांच्या कॅबिनमध्ये AC provide होते आहे सर्वांच्या इथून. तर आता दाखवतो तुम्हाला फॉर्म रूम दाखवतो, म्हणजे डेकवरती कोणती फॉर्म वगैरे झालं तर ते तुम्हाला ते पण दाखवतो. तर मित्रांनो बघा, हा फॉर्म रूम आहे. म्हणजे शिपवरती काय इमर्जन्सी फायर वगैरे काय झालं तर फॉर्म मॉनिटर्स लागले डेकवरती. ते सर्व जास्त थांबत नाही इकडे, नको. तर असा आमचा शिपचा फॉर्म रूम आहे. तर अजून दाखवतो आता तुम्हाला फायर कंट्रोल रूम. म्हणजे शिपमध्ये जर फायर वगैरे झाली तर बघा, असा हा फायर रूम येतो. चला आता आतमध्ये. जेवढे पण शिपमध्ये फायर फायटिंगचे एवढे इक्विपमेंट्स आहेत ते इकडे आहेत. तर बघा इकडे फायर म्हणजे EBD, आम्ही टँकमध्ये घुसलो तेव्हा वरती ठेवतो सेफ्टीसाठी. हे CO2 आहे, केमिकल पंप आहे, ड्राय पावडर आहे, हे सर्व. तर मित्रांनो, अशी आमची शिप आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतोय आमच्या शिपचा जिम रूम, म्हणजे व्यायामशाळा. तर बघा, ही वरती लाईफ बोट आहे माझ्या. त्या इमर्जन्सी काय आली की आम्ही ती लोअर करू, बट एकविराईच्या कृपेने अशी काही इमर्जन्सी नाही होत की ती लोअर करायचे दिवस येतील आम्हाला. तर आमच्या शिपचा जिम रूम आहे. सध्या एवढी पण मोठी आहे बघा. शिपचा जिम रूम काय एवढा पण मोठा नाही की एकदम असा 5 स्टार एकदम असं नाही, एकदम नॉर्मल आहे, म्हणजे जिम करू शकतो कुठला पण माणूस. तर बघा, बघा, अशी एकदम नॉर्मल जिम आहे. ही अशी जिम आहे आमच्या शिपवरती. एवढं पण काही एकदम मोठी जिम नाही आमची, काय आहे पण नॉर्मल आहे, पण चालू शकतो. पण मी करायचो तिथं जिम, आता नाही करत आहे सध्या, काम असल्यामुळे मला जमतच नाही, टाईमच नाही भेटत आहे. आणि आमच्या शिपवरती लायब्ररी पण आहे. लायब्ररी पण दाखवतो तुम्हाला. तर बघा, ही लायब्ररी आहे शिपमध्ये. ही बघा, पुस्तक आहेत. हे सोडा म्हणजे शिप म्हणजे बुडाली, आमचा जहाज बुडाला वगैरे ते सोडायला आमचं लाईफ राफ्ट सारखं असतं वरती. हॅलो. तर बघा, अशी आमचं शिप आहे, आमच्या शिप. तर तुम्हाला मी आमच्या शिपचा इंजिन रूम आता सध्या दाखवू नाही शकत, कारण तिकडे काम चालू आहे सध्या इंजिनमध्ये. तर दाखवेल एक दिवशी नक्की ना नक्की. खूप मोठा इंजिन आहे खाली, म्हणजे जेवढा डेक आहे ना त्याच्या खाली इंजिन आहे त्या शिपचा. विचारतो मी, परमिशन घेतो, जर इंजिन रूममध्ये कॅमेरा अलाव केला तर दाखवू शकतो. तर असा आता लाईफ बोट आमच्या शिपची बघा, लाईफ बोट दोन आहेत, एक स्टारबोर्ड साईडला, एक पोर्ट साईडला. म्हणजे शिपचे दोन साईड आहेत, एक स्टारबोर्ड साईड, एक पोर्ट साईड. ते स्टारबोर्ड साईड लाईफ बोट आहे. तर ही आमची काय शिप आमची म्हणजे कोणती पण एमर्जन्सी असली तर आम्ही लोअर करतो. म्हणजे ड्रिल्स तर होतात महिन्या महिन्याला याच्या, लोअर कसं करायचं, काय कसं करायचं, सर्व ऑफिसर आम्हाला शिकवतात. तर अशी आमची लाईफ बोट आहे शिपची. तर मित्रांनो, तुम्हाला आता माझा रूम दाखवतो, एकदम छोटासा रूम, एकदम नॉर्मल एकदम असा. तर सर्व बघा, असं मी इकडे राहतो. तर हे म्हणजे कॅबिन आहे, म्हणजे कॅबिन बोलतात. तर बघा, माझा रूम एकदम छोटासा एकदम. तर बघा काहीच, बघा मी इथे राहतो. माझा बेड आहे, तिथं सोफा आहे, ते पाण्याची बॉटल्स ठेवले, म्हणजे प्रत्येक महिन्याला भेटत आम्हाला. हे सर्व कोल्ड्रिंक्स वगैरे, पित नाही कधी मी ते. हे बघा, माझा टेबल आहे छोटासा एकदम. बघा, पेन बघा किती भरलेले आहेत. टेबल आहे, ही कॉफी ठेवली मी भरून. हे ह्याच्यात माझे कपडे आहेत बघा. असा एकदम नॉर्मल छोटासा रूम आहे. तर तुम्हाला आता माझ्या रूमचा बघा टॉयलेट आणि हे दाखवतो, वॉशरूम. बघा, असा रूम आहे, असा टॉयलेट, असा आंघोळ करण्यासाठी असं आहे. जिंदगी भारी एकदम आमची शिपमध्ये. असा म्हणजे मी इथं आंघोळ करतो. ड्युटीवर नाही आलो की डायरेक्ट पाण्यामध्ये इथं झोपतो पाणी भरून. तर चालले मस्त जिंदगी. तर तुम्हाला सर्व दाखवलं आम्ही डेकवरचं, म्हणजे upper deck, A deck, B deck, C deck सर्व दाखवलं. आता तुम्हाला दाखवतो आमच्या शिपचा इंजिन रूम, म्हणजे आमच्या जेवढा आहे तो तेवढा खाली खूप मोठा इंजिन आहे, तो तुम्ही बघा. जातो आम्ही इंजिन रूममध्ये.
तर मित्रांनो, बघा, आता हा इंजिन रूम आहे. तर सध्या आता मी तुम्हाला दाखवतो आता शिपचा आमचा इंजिन. आवाज नसेल येत, नुसता आवाज येतो. बघा इंजिन. तर बघा, असा इंजिन आहे शिपचा आमच्या. हा बॉयलर आहे आणि हा ECR आहे, इंजिन कंट्रोल रूम. तर बघा, असा शिपचा इंजिन आहे आमचा. बघा किती मोठा इंजिन आहे, खूपच मोठा आहे. माझा आवाज नसेल येत तुम्हाला. तिथे सध्या बॉयलर चालू आहे. बघा. आता तुम्हाला आमच्या शिपचा दाखवतो, ECR दाखवतो, ECR, engine control room. हा बघा, शिपचा आमचा ECR आहे, इंजिन कंट्रोल रूम. तर आमचे तीन साहेब बसलेत, आपल्या मराठीच आहेत, निपाणीचे आहेत, कर्नाटकमधले. काय तीन साहेब, कसे आहेत?
आता मस्त मजेत आहे सध्या. आता काही काम नाही आहे. ड्रायडॉक जाणार शिप म्हणून काही काम नाही. निवांत मूवी बघायचं, वॉच करायचं, जायचं सध्या.
तर आमच्या शिपचे तीन साहेब आहे. बघा, आमच्या शिपचा असा इंजिन आहे, हे सर्व पॅनल्स आहेत. शिपचा आमचा ECR आहे, म्हणजे CCR तर तुम्ही बघितला मगाशी, तर आता हा आहे ECR, engine control room. तर तुम्हाला आता इंजिन पण दाखवतो खाली जाऊन. परमिशन घेतली मी त्यांच्याकडून, जाऊ शकतो, काही काम नाही चालू खाली. तर बघा, आता ECR आहे. काही समजत तर नाही मला इकडचं काय, कारण मी इथं कामच नाही करत. येतो कधी नॉर्मल असा, तर थोडा काय काम असलं तरी इथं येतो, अदरवाईज मी इथे येतच नाही. कमेंट करा, तुम्हाला काही समजतं का याच्याबद्दल?
अरे काय हे पाणी.
काय इंजिनियर लोकांना इंजिनचं माहिती, डेकवाल्यांना नाही माहिती काय. तर चला, तुम्हाला आता इंजिन दाखवतो खाली जाऊन. इथे बघा, सर्व अशा मशीनी ठेवल्या. बघा, सर्व अशा मशीनी ठेवल्या तिकडं, पण काय आहे ते माहिती नाही मला. तर बघा, अशा इथं मशीनी आहे सर्व. इंजिन बघा, इंजिन लय मोठा इंजिन आहे. मला खाली जाऊन दाखवतो आता. हे बघा खाली किती आहे. आणि आम्ही आता फर्स्ट फ्लाईट काय हा? हो. हो, हो, हो. बघा मित्रांनो, आता इंजिन आमच्या शिपचा. मी आता इंजिनच्या पहिल्या प्लॅटफॉर्म मध्ये, अजून खाली आहे, अजून खाली इंजिन आहे, अजून खाली. लय मोठा इंजिन. तिकडे जनरेटर, मला आवाज नाही ना, साईडला जाईन ऑफिस. बघा, एक, दोन, अजून खाली आहे, अजून खाली आहे.
जातो, लय आवाज येतो, मी जातो. हा बॉयलर आहे. तर तुम्हाला आता वर्कशॉप दाखवतो, इंजिनचा वर्कशॉप. बघा, वर्कशॉप आहे. Engine रूम मध्ये लय गरम होतं बघा, लगेच घाम फुटला मला. वरती एकदम एसी आहे, त्या ECR मध्ये पण एसी आहे. हे बघा गाईज, इथं सर्व हायड्रोलिक ऑइल आहे हा. याच्याने तो फ्रेमो पंप चालतो, इमर्जन्सी स्टेअरिंग गिअर आहे. इथे सर्व पाईप्स वगैरे ठेवले आहेत. चला, आता आपण इथून वरती जाऊ. तर बघितला की मित्रांनो, आमच्या शिपचा इंजिन कसा होता. तर आता इथून चाललो आम्ही बॅक साईडनं वरती. लय बेकार गरम होतं इंजिन रूम मध्ये. सेलिंगच्या वेळी जेव्हा आम्ही सेलिंगला असतो ना, तेव्हा लय बेकार गरमी होते ते. आता मी आलो शिपच्या आफ्ट साईडला. तर बघा, हे सर्व मुरिंग विंच आहेत, मुरिंग रोप्स आहेत. म्हणजे आम्ही जहाज वगैरे बांधायचं असलं ना, आमचं ऑपरेशन वगैरे असलं ना, तर बघा किती जाडी दोरी आहे. मुरिंग ऑपरेशनच्या वेळी माझ्या लय हालत हे बेकार होते इथं. तर बघा, लाटा बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. त्या फ्लॅगची पूर्ण वाट लागली, चेंज नाही करत कोण. लायबेरियन फ्लॅग आहे, लायबेरियन. तो बघा, फनल चालू आहे सध्या, कंटिन्युअसली धूर चालूच असतो तो. ही क्रेन आहे, प्रोव्हिजन क्रेन. कशी वाटली तुम्हाला आमची शिप? तर तुम्हाला डेकवरचं पण दाखवलं असतं, बट सध्या तिथं काम सुरू असल्यामुळे मला तिथं जाता नाही येणार. तिथं गेलो तर माझे पाय पूर्ण ऑइलने ब्लॅक ब्लॅक होतील आणि पूर्ण अकोमोडेशनची वाट लागेल. कोणाला सनसेटचा व्ह्यू घ्यायचा असेल ना, इथे यायचं आणि बसायचं. Daily sunset, sunrise, sunset, sunrise, काय काय असे एकदम व्ह्यू बघायला भेटतात. तर आज बघा, एकदम समुद्राच्या लाटा बघा समुद्राच्या. जर छोटी बोट असती ना इथून कोणती जाताना तुम्हाला दाखवली असते काय सिस्टम छोटी बोट होते. आमची शिप मोठे म्हणून काय वाटत नाही, पण ही छोट्या बोटीमध्ये लय. हे बघा, इथं आम्ही राहतो, असं एकदम सीन आहे. बघा, इथं पाईपलाईन सर्व कार्गो.
हे बघा ते बाहेरचे. बीबी. काहीच ते लोक क्लिनिंगसाठी आले. आता सध्या आमची शिप जाणार आहे ड्रायडॉकला ना, त्यामुळे ते क्लिनिंगसाठी आले तिकडं. तर ते इकडचेच लोक आहेत ते. तर मित्रांनो, आता सध्या मी आता कॅटवॉक वरती शिपच्या. तर बघा, माझ्या शिपच्या मागे अकोमोडेशन आहे. पहिल्या अक्षर लिहिलं बघा मोठ्या अक्षरामध्ये पहिल्याच, नो स्मोकिंग, सेफ्टी फर्स्ट. कारण इथं सेफ्टी म्हणजे समुद्रामध्ये कधीही काहीही घडू शकतो, त्यामुळे पहिले स्वतःच्या जीवनाची काळजी स्वतः घ्या सर्वजण. तर बघा, अशी आमची ship आहे इकडे. इकडे आम्ही सर्व राहतो. इकडे नेव्हिगेशन ब्रिज, तेव्हा सर्व ऑफिसर लोक राहतात, ते आम्ही PCR वगैरे ते सर्व. हे बघा आमची शिप अशी. बघा मित्रांनो, ते वरून लय छोटं दिसतं, पण इथून लय मोठे ती. पूर्ण फोरकास्टेल पूर्ण म्हणजे फॉरवर्ड पर्यंत आहे. सध्या मी जात नाही तिकडे, काम चालू असल्यामुळे. तर चला, बाय बाय, बाय बाय. कसं वाटलं माझी शिप बघून? हॅलो हबीबी, शौनक. तर चला मित्रांनो, व्लॉग करतो इथंच एंड. माझा आवाज पण बसला, किती दिवसातून व्लॉग करतोय, बरं वाटतंय. तर आता घरी येताना तर पण एक व्लॉग करेल, अजून काय असेल तर करेल व्लॉग. तर बघू, हा व्लॉग कधी अपलोड करू दे होतंय की नाही ते पण माहिती नाही. चला, बाय बाय, गुड नाईट. चला, व्लॉग करतोय एंड.